नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका संभा घेऊन आलो आहे आज तुमच्यासाठी शेतीमधील केसर आंबा. तर आपण बघू शकता शेतीमधील केसर आंबा कशा प्रकारे दाखवलेला आहे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये एक मजेशीर गोष्ट दाखवणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बनून राहा. तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला काही ना काहीतरी शिकून जायला मिळेल. आणि आपण या व्हिडिओमध्ये एक गिव्ह ठेवलेला आहे, एक नंबर 1 किलोवर अर्धा किलो आंबा फ्री ठेवलेला आहे. तर आपण व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे आंब्याचे लागवड वगैरे केली आहे. हे मधलं जे अंतर आहे ते आपण बघू शकता 20 फुटाचं अंतर आहे आणि जे दोन्ही आंब्याच्या झाडामधलं जे अंतर आहे ते 5 फुटाचं आहे. ते 20 बाय 5वर लागवड केली आहे. आंब्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. हे बघा, आंबा एक नंबर क्वालिटी आहे. तर भरपूर पाडाला लागलेला आंबा आहे. एकदम असं झाड बघितलं तुम्ही छोटं आहे, 2 वर्षाचं झाड आहे, पण बघू शकता आंबा कशा प्रकारे पोसलेला आहे. एक नंबर आंबा. आणि हा बघा एक नंबरचा पाड लागलेला आहे आंब्याला, पिकलेले आंबे आहेत पूर्ण झाडावर. हे बघा तोडून दाखवतो. हे बघा आंबा एक नंबर पाडाचा आंबा आहे. आणि बघू शकता तुम्ही हे आंब्याची लागवड जी आहे ती आपली वशिष्ठ उगले यांच्या रानातली आहे. त्यांनी आंबा लागवड केली होती 2 वर्षाखाली. आणि हा बघा लहान झाडाला सुद्धा भरपूर माल आहे. आणि त्यांनी या आंब्याची देखरेख करण्यासाठी माणूस वगैरे लागतो, त्यामुळे त्यांनी एक CCTV camera लावला आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. हे बघा, जेव्हा त्यांना माणूस वगैरे दिसतो ते सायरन वगैरे देते आणि लाईट्स वगैरे पूर्ण आपले सोलार प्लेटवर जॉईन केलेलं आहे. तर तुम्ही आंब्याचं बघू शकता त्यांनी कसं मस्त पोल उभा केलेला आहे, छोटासा एक गोल पोल. आणि त्या बाबतीत त्यांनी त्याचा राऊंडवरच्या टोकाला कॅमेरा लावलेला आहे, जो 360 डिग्री राऊंडमध्ये फिरत असतो. आणि बघू शकता, हे बघा परत एकदा बघा शकता किती उंचावर आणि सौर प्लेटवर लावलेला आहे. तर आंबा बघू शकता आपण कसल्या प्रकारची नंबर 1 क्वालिटी आहे. केसर आंबा म्हणते त्याला. हा जालना जिल्ह्यातील जिरडगाव ठिकाणी. जर तुम्हाला कोणाला आंबा हवा असेल किंवा आपल्या जवळच्या लोकेशनमध्ये बघत असाल तर तुम्हाला स्वस्त दरात आंबा मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला फोन नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या आंब्याबाबतीत माहिती घेऊ शकता. आणि तुम्हाला लागत असेल तर तुम्ही तिथून फोन करून ऑर्डर करू शकता. तुम्हाला घरपोच आंबा आणून मिळेल जवळपास असेल तर. हा बघा पुन्हा एक पाड सापडलेला आहे. आणि तर आंब्याची नंबर 1 क्वालिटी आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये बनवून राहण्यामध्ये जर तुम्ही 2 किलो आंबे घेतले तर 2 किलो आंब्यावर 1 किलो आंबा फ्री देण्याची आपली सर्व्हिस आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये बनून राहिल्याबद्दल आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ शेतीविषयी माहितीसाठी आपल्या चॅनलला जुळून राहा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.